मान बिलेटचं पान असल्यावर काढते, पण कुणीकडे तर घुसूकशिरी गेलं म्हणजे.
ब्लेडच्या पानानं काढायचं नसतंय ती.
हं.
ब्लेडचं पान काय होतं, गुसतं घाप दिशी.
गुसतं ना माझ्याकडून लागलंच म्हणजे काय करा?
हां. ब्लेडचं पान लय कार्य असतंय ग.
हं.
आता सून आहे, नाते आहे की नात सून, तिला फोन करायचा, ये म्हणायचं माझी नका काढायला. <laughs> हिला काय काम आहे घरी बसून? हा, काय काम असतंय तुला काय?
नाही नाही.
हा, बिनकामाची आहे का तू?
काम.
बिनकामाचे नाही.
काय का बिनकामाची?
आता खुरपायला चालली गे रानात, आता काय करते?
हो, खुरपाय चालली का?
मग खुरपाय चालली बाया बराबर खुरपी अरे.
कुठं? तू?
मी नाही.
मग?
ये अस्मिने.
अस्मिता?
नवा मला म्हणते आता ती.
म्हणतोय काय?
हा.
अस्मिता का अश्विनी?
हं. हेच.
अगं कसलं जाड न काय.
हां.
हा, मग आता किती कोण काढ.
अंगठ्याची तशी ह्याची तर बघ निघतंय का तर.
हिला महिन्याला फोन करायचा ग.
हां.
योगिताला.
हां.
ये म्हणा नका काढायला.
गाडी शिक ग, गाडीवर ये.
गाडी शिक योगिता तू.
शिकली का?
हम्म.
हे कसला लांब झालाय बघ नको हो इथला.
हां.
बघा की कसलं झालं.
आपल्या रानात माणसंच नाही की कुठं काढायला.
मग काय
खुरपायचं, नख काढायचे.
हे त्यांच्या पायाला लागलेलं आहे म्हण,
हां.
हं.
त्यामुळं असं झालंय ना.
हां.
एवढा लांबार.
हां.
कसं व बस बस ना ह्याच्यात.
तसंच काढ की, हा तसंच काढ. हं.
बघ.
बसतंय.
तुझी नक बघ आधी किती मोठी मोठी आहे. तुझ्या नाकानं टुकरून काढ.
<laughs> दाबून काढ.
औ.
हम्म.
येतंय का, जमतंय का? कोरडा आणू का?
जमना काय.
का कोयता आणू? चाकू आणू का मोठा कारे बघून एक?
तेव्हा
का नक काढायचं कार्य नाही.
सगळं काढून टाकते का काय? काय करते पुन्हा ठेवा आता.
पिकाची हो.
कसं काढायचं असते बरं?
काय काय झालं? इकडं मी काढतो, इकडं जरी असं का मला आता मोठा नख पुन्हा काढ.
अहो लय मोठा नख आहे.
मोठा नख पुन्हा काढतो, आधी काढतो बारकं बारकं.
हां.
सोपं काम करतो जाऊ.
अजे लय मोठा नख आहे, ती कापालाच येईना.
मग काय तर.
त्याला मशीन म्हणून लागते.
काय करावं? माझ्या बाळ माझं नख काढते, कल्याण होईल त्याचं.
JCB आणू लागतं त्याला काढायला.
हं.
आता तेव्हा का त्या नखाला JCB आणावं लागतंय म्हण.
त्या नकाला मोठ्या JCB बोलावं लागते, असं निघत नाही.
हं. चांगलं होते बाळाचं माझे कल्याण होते.
चांगलं होतंय.
हां.
आता झालं की चांगलं, अजून किती चांगलं करते ग?
हां. अजून चांगलं होतंय.
अजून
हो.
अजून चांगलं, अजून चांगलं होते.
मग.
दोन बायका कर म्हणावं.
<laughs> आता पोरा ती माझ्या बाळाला बायको करायचं लगीन छान करायचं लगीन.
बघ, दुसऱ्यांदा म्हणते करू दे का?
करा आता काय, आजीनं दिलंय म्हणल्यावर आशीर्वाद.
आता पोरग होते पुन्हा बायको केल्या माझ्या बाळाला.
बघ हो.
आणि मला काय होई नव्हतं काय मग लेकरू?
पोरग पोरग म्हणती का?
हं. मग तुला असतं ऑपरेशन केलं नसतं तर झालंच असतं की.
पोरगी झाली असती म्हणजे काय करायचं?
मग
आता पोरगी कशाला होते? आता आत्याला कसं दोन पोरी एक पोरग झालं.
माझ्या बाळाला पोरग होते.
बघ, दुसरीच करतो, जाऊ द्याला आजी म्हणती.
आजी.
आव.
आता आत्याला कसं दोन पोरी एक पोरग आहे, आमच्या आईला पण तसंच आहे, दोन पोरी एक पोरग, तसं झालं असतं.
झालं असतं. हं. मग काय होतं, हौसन करायची बायको.
हौसन करू हा.
हाय का तो का?
हौसन करायचे, छान छान गोरी पान करायचे.
हा, गोरी पान करू.
आता कसली पंचायत आहे. करा बाई करा, चांगला मोठा मांडव टाका.
मांडीवर टाका.
हं. मी पण नाचते त्या मांडवात माझ्या नवऱ्याचं लगीन म्हणून.
छान करायचे.
हा, उजेड पडला पाहिजे सगळीकडे.
नवा आजी.
हा.
लगीन लावा, मी पण नाचते लग्नात माझ्या नवऱ्याचं लगीन म्हणते.
हा हा. तू नट बर का.
हा.
चांगलं नट कुरवली आहे तू.
हा. कुरवली हो बर का बाय.
हा, तू कुरवली हो.
काय बोलता हो, काय करता हो, अवघड झालं बाबा.
काम इकडं जरा काढतो नीट. योगिता, एक काम कर, तू चाकू घेऊन ये, ती चाकूचा निघत नाही आता.
ए चाकू असते वे, ब्लेड न नको म्हणता आणि चाकू न म्हणता बाई.
चाकून काढतो बरोबर सिस्टम मी नाही घेऊन ये.
निघा नाही, लय.
निघाला. बघ.